कविता आणि सुरेश यांच्या लग्नाला दहा वर्ष झाले होते, पण अजूनही त्यांच्या घरात पाळणा हलला नव्हता. त्यामुळे दोघंही नवरा बायको दुःखी होते. सगळे उपचार करून झाले होते, पण तरीही यांना आई बाबा होण्याचे सुख मिळालं नव्हतं. तेव्हाच कविता आणि सुरेश देवदर्शनासाठी एका मंदिरात गेले. तेव्हा त्यांना रस्त्याच्या कडेला कचराकुंडीमध्ये नुकतंच जन्मलेलं एक बाळ पडलेलं दिसलं. कविताच्या मनातील ममता जागृत झाली आणि तिने त्या बाळाला हातात घेतलं. देवाने दिलेला प्रसाद समजून कविता आणि सुरेशनं त्या बाळाला आपल्या घरी आणलं आणि त्या मुलीचा सांभाळ करायचं ठरवलं. देवानेच आपल्याला ही मुलगी दिली असे समजून कविता आणि सुरेशनं त्या बाळाचं नाव आरती ठेवलं आणि तिचा सांभाळ करू लागले. त्यांचं कुटुंब पूर्ण झालं म्हणू लागले. त्यांच्या आयुष्यात आता कसलीच कमतरता नव्हती. सुरेश चांगला कमवता होता. घर, गाडी सगळं काही त्यांच्याकडे होतं. कमी होती ती फक्त मुलाची आणि आरतीच्या स्वरूपात ती कमी सुद्धा पूर्ण झाली होती. म्हणून तो खूप जास्त खुश होता. आयुष्यात सगळं काही मिळालं म्हणून देवाचे धन्यवाद व्यक्त करत होता. परंतु कविता सुरेशच्या संसाराला कुणाची तरी नजर लागली आणि मुलगी फक्त तीन वर्षांची झाल्यानंतरच सुरेशचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. सुरेश तर हे जग सोडून गेला, परंतु मुलगी आरतीची पूर्ण जबाबदारी आई कविताच्या खांद्यावर येऊन पडली. सुरेश आणि कविता यांनी आरतीला अगदी पोटच्या मुलीप्रमाणे जपलं होतं. तिला कसलीच कमतरता भासू दिली नव्हती आणि नवरा गेल्यानंतर देखील कविताने आरतीला बापाची कमी भासू दिली नाही. तिला जे लागेल ते वेळेवर दिलं, तिच्यावर प्रेम केलं, तिच्यासाठी नवऱ्याचा बिझनेस नव्यानं सुरू केला आणि डस्टबिनमध्ये सापडलेल्या या मुलीसाठी एकटं राहण्याचा निर्णय घेतला. कविताचे भाऊ, आई तिला दुसरे लग्न कर म्हणत होते, परंतु तरीही कविताने आरतीसाठी दुसरे लग्न केले नाही. कविता आरतीचं शिक्षण चांगलं व्हावं त्यासाठी कष्ट करत राहिली. तिला चांगलं एज्युकेशन देण्यासाठी चांगल्या शाळेत टाकलं. आता तिची मुलगी आरती तेरा वर्षांची झाली आणि तेव्हाच आठवीत असताना त्या मुलीची मैत्री साहिल आणि शुभम नावाच्या मुलांसोबत झाली. आरतीपेक्षाही ही मुलं वयाने मोठी होती आणि हे दोन्हीही मुलं आरतीला आपल्या जाळ्यात अडकवत होते आणि आरती सुद्धा त्यांच्याकडे वाहत जात होती. हीच गोष्ट कविताच्या कानावर पडली आणि आई कविताने आरतीला समजावून सांगितलं, तुला मोठं व्हायचं आहे, शिकायचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव मोठं करायचं आहे, या गोष्टींना अजून वेळ आहे, हे चुकीचं आहे, ती मुलं चांगले नाहीत, असेच आईने आपल्या मुलीला समजावले. आणि असे दोन वर्ष गेले. मुलीची दहावी झाली होती. आईला वाटलं आपली मुलगी सुधारली, त्या वाईट मुलांच्या संगतीत ती नाही. आपल्या मुलीला चांगल्या कॉलेजमध्ये टाकण्याचं स्वप्न ही आई पाहत होती आणि इकडे मुलगी आरती पूर्ण वाया गेली होती.
तिचं एकच नाही तर दोन प्रियकर होते, शुभम आणि साहिल. आठवीत मिळालेले तिचे मित्र आणि तेव्हापासूनच ती त्यांच्या संपर्कात होती. परंतु आईला तिने समजू दिले नाही. शुभम आणि साहिल वयाने मोठे असल्याने ते जेही सांगतील ते आरती ऐकायची. ते आरतीला जिथे घेऊन जायचे तिथे ती जायची. वयाच्या सतरा अठरा वर्षांमध्येच आरती त्यांच्या पूर्ण जवळ गेली. त्यांच्यात शारीरिक संबंध व्हायला लागले. आरतीच्या शरीरात बदल घडायला लागले. आईला आरतीकडे बघून तिच्या शरीरात बदल जाणवायचे आणि म्हणूनच ही आई आपल्या मुलीला परत या गोष्टींवरून विचारू लागली. तिला समजवण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु या आरतीला आता आपलीच आई नजरेत खटकू लागली. आरतीला अजूनही आईने सांगितलं नव्हतं की तू आम्हाला कचऱ्याच्या पेटीत भेटली आहे, तू माझीच पोटची मुलगी आहे असंच कविता तिला म्हणायची. परंतु आरतीला कसलीही जाणीव नव्हती. आपल्या दोन प्रियकरांसोबत मिळून ती आपल्या आईला मारण्याचा प्लॅन बनवत होती. खरं तर आरती कुणाची मुलगी असेल कुणास ठाऊक. तिचा जन्म होताच तिला फेकलं होतं आणि कदाचित त्यांचंच रक्त म्हणून आरतीलाही तसलंच वळण लागलं होतं. तीही शुभम साहिल शिवाय राहू शकत नव्हती. तिलाही त्यांच्याशी लग्न करायचं होतं, पण आपली आई हे कधीच घडू देणार नाही ती आपल्या प्रियकरांना म्हणायची. आणि म्हणूनच त्या प्रियकराने तिला झोपेच्या गोळ्या आणून दिल्या आणि आरतीने रात्री आईच्या जेवणात मिक्स करत त्या आईला दिल्या. कविताने मात्र मुलीने दिलेलं जेवण डोळे झाकून खाल्लं, कारण कविताला मुलीवर विश्वास होता. मरता मरताही ती आई मुलीच्याच भविष्याची काळजी करत होती. तुला शिकून खूप मोठं व्हायचं आहे म्हणत होती. परंतु कविताला माहिती नव्हतं की आपली मुलगी तर तिचंच आयुष्य बर्बाद करत आहे. कविता जेवण करून जे झोपली ते परत कधी उठलीच नाही. आरतीने सकाळी उठल्यानंतर आईला उठवलं आणि रडत रडत शेजाऱ्यांना जमा केलं. आपल्या मामाला रडत फोन केला आणि घरी बोलावून घेतलं. डॉक्टर येऊन कविताला चेक करून मृत घोषित करून गेले. कुणालाही संशय आला नाही, कारण कविताला हृदयाचा आधीपासूनच त्रास होता आणि तिचा मृत्यू देखील हृदयविकाराच्याच झटक्याने झाला असेच सगळ्यांनी गृहीत धरले. आईचे अंत्यसंस्कार झाला. मुलीच्या चेहऱ्यावर दुःख होतं, पण आपण जे केलं त्याचा कसलाही पश्चाताप तिला नव्हता. ती आपल्या मामासोबत त्यांच्या घरी गेली नाही. मी आमच्याच घरात राहणार म्हणाली. त्यामुळे कविताचा भाऊच अधूनमधून भाचीकडे येऊन जाऊ लागला. आरती घरातील पैसे उडवू लागली. आईचं सोनं तिने आपल्या दोन्ही प्रियकरांना दिलं, जे गहाण ठेवून ते देखील मजा करू लागले. या गोष्टीला एकच महिना झाला होता. तेव्हाच आरतीचे मामा तिच्याकडे आले. आरती त्यांच्यासाठी चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेली आणि आरतीच्या मामांची नजर आरतीच्या फोनवर पडली.
तिला येणाऱ्या मेसेजवर पडली आणि न राहवून त्यांनी तिचा फोन हातात घेत बघितला आणि बघून त्यांना धक्काच बसला, कारण त्यामध्ये तीन व्यक्तींचा एक ग्रुप होता, शुभम, साहिल आणि आरती. आणि त्यांचं बोलणं, कविताला मारण्याचे प्लॅनिंग, त्याच्यातून कसं वाचायचं प्लॅनिंग, हे सगळं वाचून मामाच्या तर पायाखालची जमीन सरकली. त्यांनी घाईतच फोन बाजूला ठेवला आणि पोलिसांना ही बातमी दिली. आरती चहा घेऊन आली. मामांनी तिच्या हातातील चहा बाजूला फेकत तिला विचारले, माझ्या बहिणीला का मारलंस? आरती घाबरली आणि मामावरच रागावून बोलू लागली, मामा तू हे काय बोलत आहेस? त्याला विचारू लागली. तेव्हा मामाने आरतीच्या गालात मारत म्हटले, माझी बहीण खूप चांगली होती की जिनं रस्त्यावरील कचऱ्याच्या पेटीतील मुलीला घरी आणलं, पोटची मुलगी समजलं, स्वतःच्या रक्ताच्या मुलीप्रमाणे जपलं, तिच्यासाठी काबाड कष्ट केले. अरे इतक्या कमी वयात नवरा सोडून गेला, पण तिने फक्त या अनाथ मुलीसाठी लग्न केलं नाही. आणि ही बघा मुलगी, जिनं वयाने दुप्पट असणाऱ्या प्रियकरांसाठी आपल्याच आईला मारलं. तुझी आई तुझ्या भल्यासाठीच तुला समजावून सांगत होती, पण तुझी पैदाईस वाईट. तुझ्या आईबापाने तुझा जन्म झाला आणि तुला फेकलं आणि तूही त्यांच्याच वळणावर निघालीस. कोण कुठली तू, माझ्या देवी समान बहिणीला मारलंस, तुला जगण्याचा हक्क नाही म्हणत त्या मामाने अजून एक गालात दिली. आरती मात्र आपला भूतकाळ ऐकून जागीच स्तब्ध उभी राहिली. आपल्याबद्दल सत्य जाणून तिलाही मोठा धक्काच बसला. ज्या आईनं आपल्याला मोठं केलं, त्यांच्या परिवाराचं नाव दिलं, ताईला मी संपवलं याचं दुःख पहिल्यांदी आरतीच्या डोळ्यातून वाहू लागलं. मी अनाथ नाही, तू खोटं बोलतय ना? रडून रडून ती मामाला विचारू लागली. तेव्हाच पोलीस तिथे पोहोचले. पोलिसांनी काही विचारण्या अगोदरच आरतीने आपला गुन्हा कबूल केला, परंतु आपल्याला असं करायचा सल्ला आपल्या प्रियकरांनी दिला होता आणि म्हणूनच आपण हे केलं हे देखील तिने सांगितलं. पोलिसांनी शुभम व साहिलला देखील अटक केली आणि आरती देखील आज गजाआड आहे. आपण जे काही केलं ते चुकीचं आहे हे तिला समजलं आहे. आपला भूतकाळ ऐकून आपण जे काही आपल्या आईसोबत केलंय याचा तिला पश्चाताप आहे, परंतु आता वेळ निघून गेली आहे. तिची शिक्षा तर तिला मिळणारच आहे आणि तिलाही जी शिक्षा मिळेल ती मान्य आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आई वडील मुलांच्या भवितव्याचा विचार करूनच निर्णय घेत असतात. मुलांसाठी काय चांगलं काय वाईट हे त्यांना चांगलंच माहिती असतं. म्हणूनच आई वडिलांचं ऐकत चला.
प्रियकर प्रेयसी यांच्या नादाला अजिबात लागू नका. आपलं भविष्य खराब करू नका, कारण लग्न झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या याच गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे तुमच्या या वयात तुम्ही फक्त तुमच्या भविष्याचा विचार करायला हवा. शिक्षण पूर्ण करून तुमच्या पायावर उभे राहायला हवे, ना की या वयात गुन्हेगार बनायला हवं. खरं तर कविताने ज्या रस्त्यावरच्या मुलीला उचलून आणलं तिने तिचा घात केला. इथं तर रक्ताची मुलं आपली होत नाही, रस्त्यावरची काय होणार? बाकी तुम्हाला या घटनेत काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.